नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. चला तर आपण एकादशीसाठी भगराच्या तांदळाचा भात करूया. इथं एक कप मी भगर घेतले, पॅन गरम करायला ठेवला. तर आता आपण भगर भाजून घेणार आहे. खमंग अशी भाजून घ्यायची फुलोपर्यंत. भाजल्यामुळं आपला भात टेस्टी पण होतोय आणि मोकळा होतोय. अशा पद्धतीने भाजून घ्यायची, चांगली फुलंच तर भाजायची. आता भगर भाजून झाले, काढून घेतले मी. त्याच पॅनमध्ये तीन कप मी पाणी घेते. आपल्याला भात मोकळा करायचा तर तीन कप पाणी घ्यायचं. जास्त शिजवा असला तर चार कप घ्या तुम्ही. थोडंसं मीठ घालूया आपण चवीपुरतं. एक मिरची मी कट करून टाकले आणि एक चमचा तूप घातले. तुपामुळं भाताला टेस्ट चांग भारी येते आणि मोकळा पण होतोय. आता मी तांदूळ धुवून घेतलं होतं, काय कचरा असला निघून जाईल. आता मिक्स करून घेऊया. मी यात दाण्याचं कूट वापरणार नाही, का तर आपण शेंगदाण्याची आमटी बनवणार आहे. तर झाकण ठेवूया. एक दोन तीन मिनटात आपला भात बघा शिजतोय. नंतर एकदा बघूया आपण भात शिजलाय का. मधून अधून चेक करायचं, पॅनला चिटकणार नाही, आणि हलवून घ्यायचं आणि झाकण परत ठेवायचं. आता आपण उघडून बघूया आणि हलवून घेऊया, शिजलाय का बघूया. तर आपला भात शिजत आलाय. थोडासा गॅस बारीक करूया आपण, मिडियम ठेवायचा, फास्ट ठेवायचा नाही. पांढरा शुभ्र होते, अजिबात त्याचा कलर चेंज होत नाही, काय नाही. आता साईडला ठेवूया आपण. भात शिजलाय आपला, बघा मोकळा झाला. इकडे मी कढई ठेवली आहे, एक चमचा तूप घातले. तूप गरम झाले, एक चमचा जिरं घालूया आणि एक मिर दोन मिरच्या मी कुटून घेतल्या होत्या खलबत्त्यात, ती घातल्या त्या. आणि एक वाटी मी शेंगदाण्याचा कूट घेतला दाण्याचा, ते घालूया. तुपामध्ये सर्व मिक्स करून घेऊया. आपण एक ग्लास पाणी ओततोय, म्हणजे शिजून एक वाटी होणार आहे आपली. एक चमचा लाल तिखट टाकले आणि चवीनुसार मीठ घालूया. मीठ लागलं तर तुम्ही वरून घेऊ शकताय, मग कमीच घालायचं, जास्त नाही घालायचं. जास्त झालं तर मीठ काढता येत नाही, कमी झालं तर घालता येते. आणि उकळी काढून घेऊया आपण.
आता उकळी निघ झाली आपली आमटीची, निघाली, दाटसर झाले बघा. खूपच टेस्टी लागते शेंगदाण्याची आमटी, झणझणीत मगरीच्या भातासंग. कोण वरीचा पण भात बोलते. तर वाटीत आमटी काढून घेऊया. रेसिपी आवड लाईक करा, सबस्क्राईब करा, मैत्र मैत्रिणी शेअर करा. बघा आपला भात मोकळा मोकळा झाला नुसता, अजिबात चिकट झाला नाही. अशी भातावर आमटी घेऊन खाली तर ती अप्रतिम लागते ना, भारी टेस्ट येते. आपण तुळशीचं पान ठेवले. आमच्याकडे कोथिंबीर खात नाही, तुमच्याकडे खात असली तुम्ही घालू शकताय. अशी भातावर आमटी घेऊन खायची, काय अप्रतिम लागते. धन्यवाद, बाय बाय.